नेतृत्व म्हणजे फक्त सत्तेत असणं नाही. नेतृत्व म्हणजे टीकेसमोर उभं राहणं, चुका झाल्यावरही पुढे चालत राहणं आणि संकटात निर्णय घेण्याची हिंमत ठेवणं. आज आपण एका अशाच नेत्याची गोष्ट ऐकणार आहोत, जो कायम वादात राहिला, पण महाराष्ट्राच्या राजकारणात ज्याचं नाव कधीच दुर्लक्षित करता आलं नाही. Ajit Pawar. आज सोशल मीडियावर खूप काही वेगानं पसरतं. खरी माहिती, खोटी अफवा, भावना, सगळं एकत्र. पण या व्हिडिओचा उद्देश कुठलीही अफवा पसरवणं नाही. हा व्हिडिओ आहे एका जिवंत नेत्याला दिलेला सन्मान. त्यांच्या आयुष्याकडून आपण काय शिकू शकतो हे समजून घेण्यासाठी. कारण काही व्यक्ती मरणानंतर आठवल्या जात नाहीत, त्या जिवंत असतानाच इतिहास घडवतात. Ajit Pawar हे नाव ऐकलं की पहिल्यांदा आठवतं बारामती. महाराष्ट्राच्या राजकारणात बारामती म्हणजे केवळ एक मतदारसंघ नाही, ती एक राजकीय प्रयोगशाळा आहे. शरद पवार यांचे पुतणे म्हणून अजित पवारांना ओळख मिळाली, पण नाव टिकवणं आणि वजन वाढवणं हे त्यांना स्वतःच्या मेहनतीनं करावं लागलं. शेती, पाणी, ग्रामीण प्रश्न या सगळ्यांशी त्यांची ओळख फक्त कागदावर नव्हती, ती जमिनीवर होती. लोक म्हणतात, मोठ्या घरात जन्म घेतला की सगळं सोपं असतं, पण राजकारणात आडनाव मदत करतं, हमी देत नाही. Ajit Pawar राजकारणात आले, पण प्रत्येक निर्णयावर एक मोठी छाया होती. हा शरद पवारांचा माणूस आहे. स्वतःचं काय आहे? हे प्रश्न त्यांच्या प्रत्येक टप्प्यावर उभे राहिले आणि इथूनच सुरू झाला स्वतःला सिद्ध करण्याचा प्रवास. अजित पवारांची ओळख फक्त भाषण देणारा नेता अशी नाही, ते ओळखले जातात प्रशासनावर पकड असलेला नेता म्हणून. पाणी प्रश्न, सिंचन प्रकल्प, ऊर्जा, अर्थसंकल्प हे विषय भावनिक नसतात, ते तांत्रिक असतात. पण अजित पवारांनी या विषयांमध्ये खोलवर जाऊन निर्णय घेतले. लोकांना आवडो किंवा न आवडो, एक गोष्ट सगळे मान्य करतात, तो काम करतो. जिथे सत्ता आहे तिथे वाद असणारच. अजित पवारांच्या आयुष्यात वाद कमी नव्हते. कधी विधानांमुळे, कधी निर्णयांमुळे, तर कधी राजकीय भूमिकांमुळे. पण नेतृत्वाची खरी परीक्षा वाद टाळण्यात नसते, वाद पचवण्यात असते. टीका झाली, विरोध झाला, पण त्यांनी राजकारण सोडलं नाही. हीच गोष्ट त्यांना वेगळं बनवते. काही नेते लोकप्रिय निर्णय घेतात, काही नेते आवश्यक निर्णय घेतात. Ajit Pawar दुसऱ्या प्रकारात मोडतात. त्यांच्या अनेक निर्णयांनी लोक नाराज झाले, पण दीर्घकाळासाठी राज्याला दिशा मिळाली. आज नाही पण उद्या याची गरज कळेल, हा विचार त्यांच्या नेतृत्वात दिसतो. राजकारणापलीकडे Ajit Pawar म्हणजे काय? ते फार भावनिक भाषणं करत नाहीत, ते फार नाट्य करत नाहीत, पण जेव्हा ते बोलतात तेव्हा शब्दांमध्ये ठामपणा असतो. त्यांची बॉडी लँग्वेज सांगते, मी निर्णय घेतला आहे. हा आत्मविश्वास फुकट मिळत नाही, तो संघर्षातून येतो.
आयुष्याचे धडे. आपण काय शिकू शकतो? 1. टीकेला घाबरू नका. तुमच्यावर टीका होणारच. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही थांबता की पुढे जाता. 2. निर्णय घ्या, लोक काय म्हणतील यापेक्षा. नेतृत्व म्हणजे सर्वांना खुश करणं नाही, नेतृत्व म्हणजे योग्य ते करणं. 3. वारसा मिळतो, विश्वास कमवावा लागतो. नाव, ओळख मिळू शकते, पण लोकांचा विश्वास कामातूनच मिळतो. 4. कठीण काळात पळ काढू नका. वाद, अपयश, टीका हे टप्पे असतात, शेवट नाही. महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव. Ajit Pawar कोणत्याही एका चौकटीत बसत नाहीत. ते कधी सत्तेत, कधी विरोधात, पण कायम प्रभावी. त्यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण समजून घेणं कठीण आहे, कारण ते फक्त भूमिका घेत नाहीत, ते खेळ बदलतात. आज आपण हा व्हिडिओ पाहताना एखाद्या गोष्टीची जाणीव ठेवायला हवी. नेतृत्व म्हणजे परिपूर्ण असणं नाही, नेतृत्व म्हणजे पडून पुन्हा उभं राहणं. Ajit Pawar हे नाव आवडो किंवा न आवडो, पण त्यांची कथा आपल्याला शिकवते, हिंमत असेल तर वादही पेलता येतात. हा व्हिडिओ कुठल्याही बाजूने नाही, हा व्हिडिओ आहे एका प्रवासाचा सन्मान.